नमस्कार, मी स्वाती मेदगे. आज आपण मंचर गावडेवाडी या ठिकाणी आहोत. सरिता गावडे मॅडम यांच्या शेतामध्ये आहोत. तर आपण त्यांना कांद्यासाठी म्हणजे लावणीपासून आपण त्यांना प्रॉडक्ट दिले होते, सनेजचे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट. तर मॅडम, मला सांगू शकाल का तुम्हाला कांद्यासाठी कसा रिझल्ट आलाय आपले प्रॉडक्ट वापरून?
नमस्कार, मी सरिता गावडे, गाव गावडेवाडी. मी सनेजचे प्रॉडक्ट वापरले, ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरले कांद्यासाठी स्वाती मॅडमच्या माध्यमातून आणि काळे सरांच्या मार्गदर्शनाखाली. तर मला म्हणजे खूप छान रिझल्ट आले आहे ऑर्गॅनिक प्रोडक्टचा. मला सुरुवातीला वाटलं पण नव्हतं की मी ऑर्गॅनिक वापरल्यानंतर मला एवढा रिझल्ट येईल. मी सुरुवातीला रासायनिक वापरत होते, मला एवढा रिझल्ट नव्हता आणि ऑर्गॅनिक वापरल्यानंतर खूप छान रिझल्ट आला आहे आणि मला खूप म्हणजे आनंद झाला की मी हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरले आणि मी इथून पुढे तेच प्रोडक्ट वापरणार आणि सगळ्यांनी तेच प्रोडक्ट वापरले अशी मी सगळ्यांना सांगू इच्छिते.
बरं, मग आता जेव्हा रासायनिक वापरायचे किंवा आता ऑर्गॅनिक वापरले, याच्यात डिफरन्स काय जाणवते तुम्हाला? म्हणजे तुम्ही दाखवू शकता का मला?
हो, खूप छान डिफरंट आहे. जेव्हा रासायनिक वापरत होते त्यावेळेला एवढं म्हणजे रिझल्ट येत नव्हता. हा जो कांदा आहे याच्यापेक्षा सुद्धा कांद्याची साईज आणि ही जी मुळं आहे हे कधीही मला म्हणजे असं पाहायला भेटलं नव्हतं, पण हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर खूप छान रिझल्ट आलाय आणि ही साईज मी आज त्या कांद्याची बनवू शकले.
ओके, म्हणजे तुम्ही खुश आहात आपले ऑर्गॅनिक वापरून?
हो, ऑर्गॅनिक वापरून मी खूप खुश आहे.
आज तुम्हाला वाटतं आज ऑर्गॅनिक वापरणे ही काळाची गरज आहे?
हो, आहे ना, कारण ऑर्गॅनिक वापरले तरच म्हणजे सर्वांचं हेल्थ चांगलं राहू शकतं. रासायनिक वापरून सगळ्यांचे हेल्थ बिघडलेलं आहे, पण आजकाल म्हणजे ऑर्गॅनिक शेती करण्याची गरज आहे. ऑर्गॅनिक खाल्लं तरच लोकांची म्हणजे तब्येत चांगली राहू शकते.
आता तुम्ही 100% ऑर्गॅनिक करणार?
येस, मी ऑर्गॅनिकच वापरणार.
बघा मित्रांनो, आज सरिता गावडे मॅडमनी खूप असं सुंदर डिसिजन घेतलं त्यांच्या आयुष्यात की पूर्ण शेती ऑर्गॅनिक करायची आणि आज ही काळाची गरजच आहे. तर मला असं वाटतं प्रत्येकाने ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स यूज करायला पाहिजे. Thank you. Wish you health, wealth, happiness.
Happiness.